मित्रो, सुशिक्षित बेरोजगार युवक आणि युवतींसाठी एक संधी आहे. ही संधी आपल्यासमोर सांगण्यासाठी मी आज आपल्यासमोर उपस्थित आहे. ही संधी काय आहे? तर ज्यांना कंपन्यांमध्ये नोकरी करायची असेल किंवा वेगवेगळ्या ठिकाणी नोकरीसाठी इच्छुक आहेत, त्यांनी या संधीचा लाभ घ्यायचा आहे. तर सन्माननीय महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री, विद्यमान खासदार अशोकरावजी चव्हाण साहेब, तसेच आमदार श्रीजयाताई अशोकराव चव्हाण, शारदा भवन एज्युकेशन सोसायटी नांदेड आणि शंकरराव चव्हाण प्रतिष्ठान यांच्या वतीने भव्य रोजगार मेळाव्याचं आयोजन 22 फेब्रुवारी 2025 रोजी सकाळी 9 वाजल्यापासून सुरू होत आहे, शंकरराव चव्हाण महाविद्यालय, अर्धापूर येथे. तर या ठिकाणी कोणी कोणी यायचं आहे? 10वी पास, 12वी पास, ITI pass, पदविका आणि पदव्युत्तर अशा विद्यार्थ्यांनी या ठिकाणी उपस्थित राहायचं आहे, असं आवाहन अशोकराव चव्हाण साहेब, श्रीजयाताईंनी केलेलं आहे. आणि संभाव्य वयोगट असायला पाहिजे 18 ते 35 वयोगटासाठी, ही गोष्ट आपण लक्षात ठेवा. आणि या ठिकाणी 100हून अधिक कंपन्या मुलाखती घेण्यासाठी तुमच्या येणार आहेत. तुम्ही मुलाखतीसाठी सज्ज राहा. मुलाखतीसाठी येत असताना तुम्ही मुलाखत कशी द्यावी, तुमचा अल्पपरिचय कसा लिहावा, हे सगळं गायडन्स 5 फेब्रुवारीपासून 16 फेब्रुवारीपर्यंत देण्यात आलेला आहे. आज शेवटचा दिवस आहे. आजही अर्धापूर येथे 5 वाजता या संधीचा तुम्ही लाभ घेऊ शकता. आज 16 तारीख आहे मात्र, नाहीतर व्हिडिओ उद्या ऐकाल आणि जाल तिथं. तर आज 16 तारीख आहे, आजच लास्ट दिवस आहे, एक लक्षात ठेवा. त्यामुळे कोणती गोष्ट पूर्ण ऐकलं पाहिजे. तर या कंपन्या कुठून कुठून येत आहेत? तर संभाजीनगर, जालना, मुंबई, पुणे, नाशिक, नागपूर, हैदराबाद, चेन्नई आणि बेंगलोर इथून येत आहेत. आणि याच ठिकाणी तुम्हाला मुलाखतीत निवड झालेल्या व्यक्तींना या तिथं ऑफर लेटर म्हणजे नोकरीची ऑर्डर या ठिकाणी तुम्हाला दिली जाणार आहे. त्यामुळं कंपन्यांकडे नोकरी शोधत फिरण्यापेक्षा या ठिकाणी चा लाभ घ्यावा अशी आपल्याला विनंती आहे. अशोकरावजी चव्हाण साहेबांनी ग्रामीण भागातील युवक आणि युवतींसाठी त्यांनी काय सांगितले तुम्हाला मी सांगतो. ग्रामीण भागात रोजगार हा प्रमुख विषय आहे.
कारण बेरोजगारांची संख्या वाढते आहे. त्यामुळं कारण बेरोजगाराची संख्या का वाढते आहे, तर शेतीवर अवलंबून असणाऱ्यांची संख्या आता प्रचंड वाढत आहे. त्यामुळे शेती आता सगळ्यांना समाविष्ट करून घेऊ शकणार नाही. काही जणांना शेतीमध्ये काम करायला आवडत नाही आणि शेतीसुद्धा बेभरवशाचा व्यवसाय होताना दिसतो आहे. काही प्रमाणामध्ये याच्यात सत्यता आहे, पण त्यालाही वरही काही प्रमाणात मात करता येते. तो आजचा माझ्या बोलण्याचा विषय नाही, ते कधीतरी बोलू त्या विषयावर. तर साहेबांनी सांगितले, ग्रामीण भागात रोजगार हा प्रमुख विषय आहे आणि आमदार श्रीजया चव्हाण यांनी सुशिक्षित बेरोजगार तरुण तरुणीसाठी विविध उपक्रम राबवण्याचे आश्वासन निवडणूक प्रचाराच्या काळात दिले होते. हा रोजगार मेळावा त्याच आश्वासनाच्या पूर्ततेचा एक भाग असल्याचे माजी मुख्यमंत्री खासदार अशोकराव चव्हाण साहेबांनी सांगितलेलं आहे. मित्र, वचन अनेक जण देतात, पण वचन पूर्ततेसाठी श्रीजयाताई पाऊल टाकत आहे, त्याबद्दल मी मनापासून त्यांचं अभिनंदन करतो आणि युवकांच्या वतीनं त्यांचे आभार पण मानतो. बऱ्याच जणाला आपण काय काय वचनं दिलो होतो हे सुद्धा माहीत नाही आज विचारलं तर. त्यामुळं इतर महाराष्ट्रातील तमाम नव्हे तर देशातील सगळं तमाम आमदार आणि खासदार माझी विनंती आहे की आपण दिलेले आश्वासनं पूर्ण करण्यासाठी कटिबद्ध व्हा, पावलं उचला. हा अतिशय महत्त्वाचा सकारात्मक एक उपक्रम वाटला म्हणून मी या निमित्तानं आपल्यासमोर बोलत आहे. 22 तारखेला फेब्रुवारीच्या 9 वाजता शंकरराव चव्हाण महाविद्यालय इथे हे मेळाव्याचे आयोजन करण्यात आलेलं आहे. या 100हून अधिक कंपन्या इथे येणार आहेत, म्हणून तुम्हाला मी सांगतो की रोजगार या प्रशिक्षणाचा सगळ्यांनी लाभ घ्यावा. आणि श्रीजयाताईंनी दी वचनपूर्तीसाठीचं एक पाऊल टाकलेलं आहे, परिपूर्ण पाऊल नाही हे त्यांनाही माहिती आहे, तुम्हालाही माहिती आहे, मलाही माहिती आहे, परंतु त्यांचं हे काही काम थांबणार नाही. त्यांनी आता अनेकदा त्यांच्या भाषणातून सांगितलेले, स्वतः त्या 5 फेब्रुवारी पासून मतदारसंघामध्ये जात आहेत, या ठिकाणी युवक युवतींशी भेटत आहेत, त्यांचे फॉर्म भरून घेणं आणि त्यांना मुलाखतीला सामोरं कसं जावं यासाठी एक टीम त्यांनी उभी केलेली आहे. ती टीम मार्गदर्शन करत आहेत आणि त्या मार्गदर्शनाचा लाभ तुम्ही घ्या. ज्यांनी घेतला नसेल त्यांनी मुलाखत कशी द्यावी याची तयारी करून यावं. मी या निमित्तानं इतरांनाही विनंती करतो, इतर आमदारांना पुन्हा एकदा, खासदारांनासुद्धा. आता आपण फार तळमग आणि तळमळ करून निवडणुकीला उभे होतात आणि जनतेची सेवा करणं हा एक तुम्हाला श्वास घेण्या इतकं सुद्धा महत्त्वाचं वाटत होतं. एवढ्या महत्त्वाचं वाटल्यानंतर तुम्ही आता निवडून आलेला आहात. निवडून आल्यानंतर जे झोपा काढत आहेत त्यांनी झोपा न काढू नये, तर आपण जनतेचे प्रश्न सोडवण्यासाठी समोर यावं आणि श्रीजयाताईंचा ची प्रेरणा घेऊन इतरांनी असे सुशिक्षित बेरोजगारांसाठी मेळावे आयोजित करावे, समाज विकासाचे वेगवेगळे कार्यक्रम हाती घ्यावेत, अशी इतर सगळ्या आमदारांना सुद्धा मी विनंती करून थांबतो. धन्यवाद.